आपल्या इकडली रेसिपी नसली म्हणून काय झालं, कोणीकडली का रेसिपी असे नाही, चवीला एक नंबर लागते. तर मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. त्यानंतर धने, जिरं, सोप छान भाजून घेतलं आणि खलबत्त्यामध्ये रगडून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये भरपूर लसण टाकला, हिरवी मिरची टाकली, छान असं वाटून घ्यायचं आहे. आता वाटल्यानंतर हे मेथीमध्ये टाकून द्यायचं आहे. त्यानंतर गव्हाचं पीठ घेतलं 2 वाटी, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, त्यामध्ये ओवा, चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट आणि दही टाकायचं. छान आता हे सुरुवातीला मिक्स करायचं, नंतर थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ चुरून घ्यायचं. हाताला तेल लावायचं आणि अशा पद्धतीने त्याचे वड्यासारखं बनवून घ्यायचं आहे. हे पहा, सगळं अशाच पद्धतीने बनवून घ्यायचं. नंतर पॅनमध्ये तूप टाकून घेतलं. तुपामध्ये जेव्हा मेथी, कोणचीही मेथी जेव्हा होते की नाही तेव्हा त्याचा कडवटपणा कमी होते. तर तुपामध्ये बारीक गॅसवर उलटपुलट करून दोन्ही बाजूने होऊ द्यायचं. वरून मस्त असं खुसखुशीत होते आणि आतमध्येही छान असं फुलते. हे पहा, वरून भरपूर तूप लावलं. आता या ठिकाणी हे तयार आहे. त्यासोबत गरमागरम ही कढी दिलेली आहे. तर खायचं कसं, याला छान असं कुचकरायचं आहे. मस्त असं वरून कुरकुरीत झालं आणि नंतर कुचकरल्यानंतर त्यावर तूप टाकायचं भरपूर आणि गरमागरम कढी टाकायची आहे. आता कढी टाकल्यानंतर गरमागरम खायला घ्या. आता ही रेसिपी खरं आपल्या इकडली नसली पण कुणीकडली का असं नाही, एक नंबर आहे. बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करा.